आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक कामाची माहिती देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे सरकारी कागदपत्र आहे. आधार हे प्रत्येक भारतीय नागरिकांना केंद्र सरकारतर्फे प्रदान केले जाणारे अधिकृत ओळखपत्र आहे. आता तर आधार कार्ड शिवाय कोणतेही सरकारी काम पूर्णच होऊ शकत नाही. बँक खाते, मोबाईल सिम कार्ड घेणे, PPF म्हणजे सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजना, रेशन कार्ड, पॅन कार्ड अशा विविध कागदपत्रांशी देखील आधार कार्ड लिंक करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आले आहे व तसेच केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड हे अनिवार्य कागदपत्र आहे. त्यामुळे आधार कार्ड असण्यासोबतच त्यावर नोंदवलेली तुमची सर्व माहिती सुद्धा पूर्णपणे खरी व बरोबर असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने आधार कार्ड मधील नाव, पत्ता बदलणे व जन्मतारीख अपडेट करणे, लिंग व वयात बदल यासाठी मर्यादा निश्चित केलेली आहे. UIDAI ने कोणत्याही आधार कार्ड धारकांसाठी पत्ता बदलण्यासाठी कोणतीही मर्यादा निश्चित केलेली नाही, म्हणजे पत्ता हा वारंवार बदलता येतो. दुसरे महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही आधार कार्ड धारकाला त्याच्या आयुष्यात फक्त दोनदाच नाव बदलता येते. याशिवाय जन्मतारखेत देखील फक्त एक वेळेस बदल करता येतो. तर आधार कार्ड मध्ये लिंग अपडेट म्हणजे जेंडर अपडेट फक्त एकदाच करता येते, म्हणजेच आधार कार्डच्या डेटामध्ये एकदाच लिंग बदलता येईल. ही सर्व माहिती अपडेट करण्याची मर्यादा आधार बनवणारी सरकारी संस्था UIDAI ने निश्चित केलेली आहे. आधार कार्ड मध्ये पत्ता बदलण्यासाठी तुम्ही UIDAI ची अधिकृत वेबसाईट myaadhaar.uidai.gov.in ला भेट देऊ शकता. लक्षात ठेवा, आधार कार्ड मध्ये इतर बदल करण्यासाठी जसे की email ID, mobile number update करणे, नाव, लिंग, जन्मतारीख, बायोमेट्रिक डाटा अपडेट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिस कार्यालय किंवा आधार केंद्राला भेट द्यावी लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.